दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना नदी आज महापुराच्या तिसऱ्या दिवशीही तुडुंब भरून वाहत आहे. मनगोळी या गावामध्ये सलग 3 दिवस पूर परिस्थिती कायम आहे. मनगोळीतील जवळपास 90% घरे पाण्याखाली गेली आहेत. यामध्ये मारुती मंदिर, ब्रह्मदेव मंदिर, लक्ष्मी मंदिर, अंबाबाई मंदिर, जिल्हा परिषद शाळा, मस्जिद, ग्रामपंचायत कार्यालय यासह गावातील सर्व हॉटेल, किराणा दुकान, पिठाच्या गिरण्या सर्व पाण्याखाली गेले आहेत. शेकडो एकर जमिनीवरील पिके पाण्याखाली गेली आहेत. यामध्ये कांदा, ऊस, बोर, टोमॅटो, सोयाबीन, तूर, उडीद, मका अशी पिके आहेत. त्यामुळे मनगोळी गावातील नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. गावातील लोकांना पुरामुळे गावडेवाडी येथे स्थलांतर व्हावे लागले आहे. गावातील गुणवंत हत्तेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी लोकांच्या जेवणाची व्यवस्था केली आहे. गाव सोडून मिळेल त्या ठिकाणी लोकांनी आसरा घेतला आहे. अचानक आलेल्या पुरामुळे बऱ्याच लोकांचे संसार उघड्यावर आले आहेत, तर बरीच लोके वाड्या वस्त्यांवर अद्यापही अडकली आहेत. त्यांना जेवण पाणी देण्यासाठी कोणतीही सोयी सुविधा उपलब्ध नाही. तसेच मनगोळी गावाला प्रशासनाने आपत्कालीन परिस्थितीत कोणतीही मदत केली नसल्याचे दिसून येत आहे.